जोरगेवार यांच्या प्रचारार्थ पॉवर स्टार पवन कल्याण रविवारी चंद्रपुरात. चंद्रपूर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारासाठी भाजपचे स्टार प्रचारक चंद्रपुरात येत असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या चंद्रपूर मतदारसंघात जाहीर सभा पार पडल्या आहेत. आमदार किशोर जोरगेवार यांच्या माध्यमातून होणारी विकास कामे प्राधान्याने करण्यात येतील, असा शब्द भाजप नेत्यांकडून प्रचार सभांमध्ये देण्यात आला आहे. दरम्यान आंध्र प्रदेश राज्याचे उपमुख्यमंत्री, जनसेना पार्टीचे अध्यक्ष तथा पॉवर स्टार पवन कल्याण यांचा चंद्रपूर दौरा नियोजित करण्यात आला आहे. येत्या 17 नोव्हेंबरला रविवारी ते आमदार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारार्थ भव्य रोड शो करणार आहेत. सकाळी 11 वाजता बागला चौक, गांधी चौक, जटपुरा गेट, प्रियदर्शनी चौक, तुकुम मार्ग, ट्रॅफिक ऑफिस, बसस्थानक मार्गे हा रोड शो ST workshop येथे पोहोचणार आहे. येथे रोड शोचा समारोप होणार आहे.